विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि सर्व <clears throat> बांधवांनो, आज आपण या ठिकाणी जे या विभागाचे प्रांताधिकारी त्यांना निवेदन देण्यासाठी जो काय हा मोर्चा या ठिकाणी आणलेला आहे, त्या मोर्चाचा मुख्य विषय या भारत सरकारमध्ये मोदी सरकारनं गेली दहा वर्ष, आत्ताच राजू भेंडे यांनी सांगितलं की या देशामध्ये ज्या पद्धतीनं कारभार चालवलेला आहे, अक्षरशः लोकशाही उद्ध्वस्त करून हुकुमशाहीच्या दिशेनं या देशाची वाटचाल सुरू झालेली आहे. म्हणून आता या हुकुमशाहीच्या विरोधात आपण सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन सामान्य जनतेला जागं करणं गरजेचं आहे. प्रत्येक आघाड्यांवरती पाहिलं, शेतकरी सुखी नाहीये, कामगार सुखी नाहीये, महिला वर्ग सुखी नाहीये. आमच्या माता भगिनी ज्या वेळेस बाजारात जातात त्यावेळेस त्यांना महागाईला अगदी शेतमालांपासून तर कुठल्याही किराणा मालापर्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महागाईला तोंड द्यावं लागतंय. म्हणजे प्रत्येक आत्मा जो आहे तो दुःखी आत्मा आहे. म्हणून या सरकारनं आता कुठंतरी आपला पापाचा घडा भरलेला आहे. विरोधी पक्ष जनता डोक्यावर घेऊन नाचायला लागलेली आहे. विरोधकांच्या बद्दल जनतेच्या मनामध्ये सहानुभूती आहे, चांगलं वातावरण आहे. हे पाहिल्यामुळे आपण पाहतो अलीकडच्या कालखंडामध्ये जेवढ्या केंद्र शासनाच्या संस्था आहे, सरकारी कार्यालय आहेत, मग ईडी पासनं तर फार सीबीआय पर्यंत सगळ्या संस्थांचा अतिरेक केलेला आहे, अतिरिक्त वापर केलेला आहे. जो नेता विरोधी पक्षामध्ये आवाज उठवतो, जनतेपर्यंत पोहोचतो, समाजाचं नेतृत्व करतो, त्या नेत्याच्या चौकशा लावायच्या, मग त्या ईडीच्या असतील, सीबीआयच्या असतील, इन्कम टॅक्सच्या, सेल टॅक्सच्या, सगळ्या या संस्थांना हाताशी धरून या सरकारनं केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये सगळा विरोधी पक्ष नामवारण करण्याचं काम चालवलेलं आहे. पण बांधवांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जेवढं मोदी आणि त्याचं सरकार, त्याचे पदाधिकारी, त्याचे मंत्री आपल्या पक्षातल्या नेत्यांना त्रास देतील तेवढा तुमचा पक्ष मजबूत होणार आहे. आता गरज आहे की तुम्ही तुमच्या पायावरती भक्कमपणानं एक विचारानं उभं राहण्याची. आज समाजामध्ये आपण पाहतो की वेगवेगळ्या पद्धतीनं लोक बोलू लागलेले आहेत, सरकारवरती टीका करतायत, पण ही टीका टिप्पणी एकसंघ स्वरूपामध्ये झाली पाहिजे. आज आपण आता मार्केटमधनं आलो, कांद्याचा बाजारभाव या ठिकाणी चेअरमन देवदत्तजी निकम शेतीच्या प्रश्नावरती सविस्तर बोलतील, पण जर सगळ्याच विषयांवरती आपण पाहिलं तर आज सामान्य नागरिक प्रचंड नाराज आहे, दुखावलेला आहे आणि त्यावरती आवाज उठवणारे मग काल परवा रोहितदादा पवार असतील, आमच्या मुंबईच्या महापौर किशोरीताई पेडणेकर असतील, आमदार राजन साळवी असतील, अनेक आमदारांवरती रोज ईडीची काही ना काही कारवाई चालली आहे. उद्धव साहेब आदरणीय पुढे निघतायत, उद्धव साहेबांना ताकद मिळते म्हटल्यानंतर उद्धव साहेबांच्या पाठीमागे असणारे सगळे आमदार मग त्याच्या वेगवेगळ्या चौकशा लावायच्या, त्यांना नामोहरण करायचं आणि कुठेतरी आपल्याकडे आले पाहिजेत, भारतीय जनता पक्षात सामील झाले पाहिजेत म्हणून दबाव पाडतात. आज जर तुम्ही पाहिलं पेपरला हेडलाईन, जे चार महिन्यापूर्वी सत्तर हजार कोटीच्या घोटाळे ज्यांच्यावरती आरोप होते, राज्य सहकारी बँकेचा भ्रष्टाचार असेल, सिंचन घोटाळा असेल, हे सगळे भ्रष्टाचार करणारे आज पेपरला मोठी हेडलाईन आहे की त्याच्यामध्ये अजितदादा पवारांना त्या ठिकाणी पूर्णपणानं सवलत मिळालेली आहे, त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. मग जो भारतीय जनता पक्षात जातो, ज्याच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप होतात, चार दोन महिन्यामध्ये त्या नेत्याला क्लीन चिट मिळते. मग त्याच्यात भावना गळ गवळे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, अनेकांची नावं आपल्याला घेता येतील. जे जे भारतीय जनता पक्षात गेले, मध्यंतरी हर्षवर्धन पाटलांचं एक विधान होतं, भारतीय जनता पक्षात गेल्यानंतर शांत झोप लागते, म्हणून मनानं कोणी जात नाही, दडपशाहीनं नेत्यांना नेण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतोय. मग आज आता आपण पाहिलेलं आहे की सर्वसामान्य माणसाची ताकद या देशामध्ये काय असते ते जरांगे पाटलांनी दाखवून दिलेलं आहे. ज्याच्याजवळ गमवायला काही नाहीये, ज्याला ईडी काडी शिडी काही करू शकत नाही, असा सामान्य माणूस.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.